वर्धाच्या बोरगाव मेघे येथील आयटेक कामगार येथे आयटेकच्या वतीने महाराष्ट्र दिन तथा कामगार दिवस साजरा करण्यात आलाय. युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर पांगुळ यांच्या हस्ते कामगारांच्या झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. तर कामगार मेळावा आणि कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार कार्यक्रमाचे उद्घाटन वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अभ्युदय मेघे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी कॉम्रेड दिलीप फुटाणे होते. न्याय हक्क मिळवून देण्यासाठी संघटना मजबूत करण्याचे आवाहन डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी यावेळी केले. तर कॉम्रेड दिलीप फुटाणे यांनी कामगार दिवसाचा इतिहास व महत्त्व सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले, परंतु आताची सरकार 44 कामगार कायदे बदलून त्यात फक्त 4 श्रमसंहिता कायदे केले. म्हणून कामगारांनी आपापल्या संघटना मजबूत करणं, आपल्या हितासाठी लढाई तीव्र करण्याची गरज असल्याचे मत अभ्युदय मेघे यांनी व्यक्त केले आहे. कॉम्रेड गुणवंत डकरे, युवा सोशल फोरमचे अध्यक्ष सुधीर पांगुळ, आयटेकचे जिल्हाध्यक्ष मनोहर पचारे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गजानन सुरकार, किसान सभेच्या नेत्या द्वारका इमडवार यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे स्मृती पुरस्कार पुढारीचे प्रतिनिधी पंकज गाडगे, नवप्रहार व ब्रेकिंग विदर्भ न्यूजचे आशिष इजनकर, लोकमतचे रवींद्र चांदेकर, महाराष्ट्र न्यूजचे निलेश पिंजरकर यांना जाहीर करून मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. अशा व गटप्रवर्तक घट संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी ज्योत्स्ना राऊत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचेही याप्रसंगी सत्कार करण्यात आला.